असे म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळत जातं तेवढ्या लवकर त्याच्या शत्रूमध्ये वाढ होत जाते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत जाते. याचा कोणाला दोष देणं हे चुकीचं ठरले, कारण हा मनुष्य स्वभाव आहे शेवटी. म्हणून आपण अशा सहा गोष्टी बघणार आहोत ज्या करून तुम्ही तुमच्या शत्रू किंवा तुमचं न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरवू शकता, त्यांना नेस्तानाबूत करू शकता. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे कलियुग आहे आणि इथं आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोक जास्त मिळतील आणि हा ईर्ष्या करणारे समोरचा न कळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्याही परिस्थितीत तो आपल्याला पडायला, खाली खेचायला बघत असतो. आणि अशा कारण नसताना ईर्ष्या करणाऱ्या लोकांपासून कसं दूर राहायचं, त्यांना कसं टाळायचं हा आपल्याला सतत प्रयत्न असतो. अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची तर या काही गोष्टी लक्षात ठेवा. आपली बाजू किंवा आपला मार्ग सरळ असेल, सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याचा सारखा वागायला जायचं नाही. शेवटी गीतेमधील शिकवण लक्षात ठेवायची. नेहमी धर्माच्या सत्याचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नाश होतो. जसं पाच पांडवाचा विजय झालं शंभर कौरवांच्या समोर, अगदी तसं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला काटकारस्थान करण्याची गरज नाही. आपलं यश पुरेसं आहे समोरच्याला उत्तर द्यायला. प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते, म्हणून स्वतःमध्ये काय दोष आहेत ते कधीच बघत नाही. समोरच्या किती अपराधी आहेत हेच बघतो, आपण स्वतः काय काय अपराध केले आहेत हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नाव ठेवायचे, त्यातले दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचं नाही, त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही. शत्रूला कधीही कमी समजायचं नाही. आपण यश मिळवलं आहे म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीला आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज करून घेऊ नका. आणि सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी दृढ विश्वास ठेवा.
कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती असून यातच आपण आपली ऐंशी टक्के लढाई जिंकलेली असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका. आपल्याला रागाला नियंत्रित ठेवण्यावर स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीने पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या करायला नकोत. ज्या गोष्टीमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो ते फक्त त्याच्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळत आहे, असा ईर्ष्या करत आहे म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडण करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचं नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवा. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचा काहीतरी करतो. म्हणून ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकली. बुद्धिहीन व्यक्तीपासून कायम दूर राहायचं. बुद्धिहीन व्यक्ती या विषाच्या समान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहते, कारण त्याला माहीत असते बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवलेली बरी. ज्यांची नियत साफ नसते अशा लोकांपासून कायम दूर राहावे. स्वभावात कठोरपणा असू द्या. कधी कधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, जशास तसेच उत्तर कळून येते. म्हणून समोरच्याला समोर आपण कमजोर आहोत असं कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्या आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवा. कठोर वागताना किंवा जशास तसे उत्तर देताना आपला सत्याचा मार्ग सुटता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी आपली लढाई ही चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठी असायला हवी. मित्रांनो, तुम्हाला हे suvichar कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.